नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित माध्यमिक विभाग शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. विद्याद्वारा क्रांती, बोधिसत्व प्रतिष्ठान, शिवतेजनगर, चिंचवड, पुणे एकोणीस. अल्पसंख्याक संस्था. प्रत्यक्ष मुलाखत. बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्थेच्या अनुदानित माध्यमिक विभागामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसकरिता खालीलप्रमाणे शिक्षणसेवक पद भरावयाचे आहे. तर जाहिरातीत दिल्याप्रमाणे ही संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे, अनुदानित आहे, शंभर टक्के अनुदानित. माध्यमिक विभागामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसकरता खाली दिल्याप्रमाणे शिक्षणसेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव शिक्षण सेवक, विषय मराठी ऑब्लिक इतिहास, म्हणजेच मराठी आणि इतिहास या विषयाची या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए, व्यावसायिक पात्रता बी एड. कार्यभार पदसंख्या एक जागा आणि पदाचे स्वरूप आहे पूर्णवेळ. एकत्रित मानधन पगार या ठिकाणी अठरा हजार रुपये पगार दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहे. शेरा अनुदानाचा प्रकार पहा, अनुदानित आहे, शंभर टक्के अनुदानित. मान्यतेची इयत्ता कोणत्या इयत्तेवर किंवा कोणत्या वर्गावर नेमणूक होत आहे, तर इयत्ता नववी व दहावी, इयत्ता नववी ते दहावी या वर्गावर शिक्षणसेवक पद भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना एक, उमेदवारांची शैक्षणिक पात्रता, वेतन भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार राहतील. मुद्दा क्रमांक एकमध्ये दिल्याप्रमाणे उमेदवारांची शैक्षणिक पात्रता, वेतन भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार राहतील. दोन, मुद्दा क्रमांक दोन, पात्र उमेदवारांनी बुधवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते एक या वेळेत सर्व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. तर पात्र उमेदवारांनी दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून ते एक वाजेपर्यंत या वेळेत सर्व मूळ कागदपत्रांसह स्वतःच्या खर्चाने स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे. मुद्दा क्रमांक तीन, वयोमर्यादा शासन नियमानुसार किमान अठरा व कमाल अडतीस वर्ष राहील. महत्त्वाची अट आहे मुद्दा क्रमांक तीन, वयोमर्यादा शासन नियमानुसार कमीत कमी अठरा वर्ष व कमाल जास्तीत जास्त अडतीस वर्ष राहील. उमेदवाराने ही नोंद घ्यायची आहे. अडतीस वर्षापेक्षा जास्त वय नसायला पाहिजे. मुलाखतीचे ठिकाण राजर्षी शाहू महाराज विद्यालय, spine road, Sharadnagar, Chikhli, Pune four double one zero six two. Phone number nine seven six seven six four nine eight double nine. दुसरा संपर्क क्रमांक nine four two one three two nine zero seven three. Shri Gokul Kisan Gaikwad, अध्यक्ष, बोधिसत्व प्रतिष्ठान. श्री लहू सखाराम कांबळे, सचिव, बोधिसत्व प्रतिष्ठान.